Manoj jharange पुन्हा एकदा उपोषणाला बसले असून विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारला ही शेवटची संधी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर फडणवीसांसह भाजपाला देखील गुडघे टेकायला लावणार असा इशारा त्यांनी दिला. Manoj jharange यांचं हे सहावं उपोषण असून त्यांनी तीन प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. त्यातील पहिली मागणी म्हणजे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा. दुसरी मागणी म्हणजे कुणबी नोंदीवरून सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षण देण्याची अंमलबजावणी करा. तिसरी मागणी म्हणजे हैदराबाद सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅजेट लागू करा. या तीन प्रमुख मागण्या Manoj jharange यांनी सरकारपुढे मांडल्या आहे. या पूर्ण न झाल्यास सरकारला घरी बसवणार असा इशारा त्यांनी दिला. महायुतीचे एकशे तेरा आमदार आम्ही पाडणार असा इशारा त्यांनी दिला. विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकारला ही शेवटची संधी मी देत आहे असे देखील ते म्हणाले.